कृष्णा आंधळे माझ्यासोबत रत्नागिरीत राहतो, त्या महिलेचा खळबळजनक दावा. कोण आहे ती महिला? मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियाच्या घराच्या परिसरात अज्ञात महिला अचानक पोहोचली. तसेच या हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेबाबत माझ्याकडे पुरावे आहेत म्हणत ठाण मांडून बसली. ही अज्ञात महिला शनिवारी सायंकाळी सहा वाजता देशमुख कुटुंबियाच्या घरासमोरील पॅन्डलमध्ये दाखल झाली होती. कृष्णा आंधळे माझ्यासोबत राहतो, माझ्याकडे अनेक पुरावे देखील आहेत असा दावा सुरुवातीला तिने केला. मात्र पोलीस आल्यानंतर आपलं नाव सांगण्यास देखील नकार दिला. सकाळी आंघोळीसाठी तिने देशमुखांच्या घरातील बाथरूम वापरण्यासाठी द्यावं अशी मागणी केली. दुसऱ्या बाथरूमची सोय करून दिल्यानंतरही देशमुखांच्या घरातीलच बाथरूममध्ये आपल्याला आंघोळ करायची असा तिचा हट्ट होता. अखेर सकाळी केस पोलीस आल्यानंतर बसमध्ये बसून ती महिला निघून गेली. मात्र सदरील महिला रत्नागिरी जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून तिची माहिती घेण्याचा प्रयत्न असल्याचेही धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे गेल्याच महिन्यात नाशिकमध्ये दिसल्याचा दावा एका व्यक्तीने केला होता. त्यानंतर आता रत्नागिरीतील महिलाकडून असा दावा करण्यात आल्याने पोलिसांकडून त्या दिशेने तपास सुरू आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.